नमस्कार मित्रांनो, मी Rohit Pawar स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन फूड व्लॉगमध्ये. जसं तुम्ही पाहिलंच असेल, टायटल थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल आज काय बनणार आहे. यस, आज आपल्याकडे बनणार आहे नारळी भात. आणि नारळी भात जो आहे तो स्पेशली बनतो नारळी पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी रक्षाबंधन आपण साजरी करतो त्या दिवशी. आणि ही डिश मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. रोशनी बनवायची तिच्या घरी, बट इकडे आपण पहिल्यांदा बनवतो ही डिश. मी पण खूप एक्साइट आहे ही डिश टेस्ट करण्यासाठी, कारण की मला गोड खूप आवडतं, तुम्हाला माहितीच असेल. तर आता जास्त वेळ न घालवता आपण किचनमध्ये जाऊन बघूया काय काय साहित्य लागणार आहे ह्याच्यासाठी आणि काय कृती आहे ते. भेटू आता किचनमध्ये. काजू घेतलेले आहेत आपण, थोडे कापून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. बदाम घेतलेले आहेत कापून. हा खोबरं आहे, म्हणजे अर्धा वाटी नारळ जो होता त्याचं आपण खोबरं काढलेलं आहे. आणि तुम्हाला खोबरं दिसत असेल पूर्ण व्हाईट आहे, म्हणजे खाली जे लेअर असतो तो पण तुम्हाला क्लीन करायचा आहे. सहा पाच ते सहा वेलची घ्यायची आहेत, दोन लवंग आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतला आपण.
दालचिनी.
त्याच्यासोबत आपण साखर पाहू शकता, अर्ध्या वाटी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि अडी दीड वाटी आपण जे आहे तांदूळ घेतलेला आहे.
दीड वाट.
हे आपलं होतं साहित्य. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे तेल नाही आहे, हे आहे घी, शुद्ध घी. तर दोन टेबलस्पून घी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे लवंग, दालचिनीचा तुकडा, वेलची, त्याच्यानंतर खोबरं, तसेच त्यांच्यासोबत आपण काजू आणि बदाम सुद्धा ॲड करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, हे सगळं भाजून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे.
भाजून.
आता याच्यामध्ये आपण जो तांदूळ घेतलेला, भिजवून घेतलेला आपण दीड वाटी तांदूळ होता बासमती, तो आता आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि काजू आणि बदामाचं प्रमाण तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर जास्तही करू शकता, ते डिपेंड अपॉन तुमची टेस्ट. तुम्हाला काजू बदाम आवडत असेल तर तुम्ही वाढवा टाकू शकता त्याच्यामध्ये. हे पाहू शकता तुम्ही, हे आपण आता गरम पाणी मिक्स करतोय. इथे आपण गरम पाणी ठेवलेलं, दीड ग्लास घेतलेलं, ते आपण आता याच्यामध्ये ॲड करत आहोत.
याच्यामध्ये आपण हलका फूड कलर वापरणार आहोत. छोटा टीस्पून होता त्याच्या एकदम म्हणजे हलका घेतलेला आहे, कारण की चिमूटभर घेतलेला आहे.
चिमूटभर.
जास्त घेतला तर ते पूर्ण असं केशरी केशरी होईल. चांगल्या पद्धतीने आता हळूहळू शिजत आहे, दिसत असेल तुम्हाला. हे हलवून घेतोय आपण. आता भात शिजेपर्यंत जे आहे आपण याच्यावरती झाकून ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही कलर किती छान दिसतोय. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण थोड्या वेळासाठी आपण हे तसंच ठेवू. तर आता पाहू शकता तुम्ही भात चांगल्या पद्धतीने शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. साखर ही जी त्या भातामध्ये मिक्स होण्यासाठी तुम्हाला व्यवस्थितपणे ते मिश्रण
वितळवणार आता साखर वितळणार त्याच्यावर.
साखर वितळेल त्याच्यामध्ये आणि तो ॲक्च्युअल जो आपली आजची डिश आहे ती तयार होईल.
वापस झाकण ठेवूया.
आता परत आपण थोडा वेळ हे बंद करून ठेवू. साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. हे आपण झाकलं. पाहू शकता तुम्ही जे आपल्या आजची स्पेशल डिश होती नारळी भात, तो तयार झालेला आहे. आता आपण हा थोड्या वेळाने टेस्ट करू. त्यावेळेस शिवन्या मी आम्ही शिवन्याच रिव्ह्यू देईल ह्याचा. मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे हे. मी कधीच ह्याच्या आधी नारळी भात ट्राय केलेला नाही आहे. गोड डिशेस आवडतात मला. बघूया. आता साईशा टेस्ट करणार आहे नारळी भात. साईशा कसा आहे? साईशा नारळी भात साईशा कसा आहे?
कशा आहे?
साईशा कसा आहे? इकडे बघ, इकडे बघून सांग. साईशा कसं झालंय? छान आहे. आवडला तुला? आवडला, व्हेरी गुड. आता शिवन्या ट्राय करून सांगेल कसं आहे ते.
मम्मा, छान झालाय हा, मला खूप आवडला.
मित्रांनो मी पण टेस्ट करतो. क्रेविंग होती मगासपासून. हा पाहू शकतो.
प्रॉपर गोड आहे, खोबरं पण लागतं आहे घासामध्ये. खूप छान आहे, मला खूप आवडला. मी पहिल्यांदा ट्राय केला, ती बनवते बट यमी. रेसिपी तर दिसली आहे तुम्हाला, तुम्ही पण खरंच ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला. साईशाने तर आधीच सांगितलं कसा वाटला. साईशा कसा होता? सो फ्रेंड, हा होता आजचा व्लॉग. तुम्ही पाहिली असेल रेसिपी, नक्की ट्राय करा आणि बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कशी बनली आणि मेन तुम्हाला कसं वाटलं. आणि व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. साईशा बाय कर, बाय.
बाय.
<laughs>